आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
पूज्यवर, मी महाराज श्रीरामचंद्रांच्या आज्ञेने आपला आशीर्वाद घ्यायला आलोय. महर्षी च्यवन खूप साऱ्या ऋषीमुनींना घेऊन महाराज रामाकडे आपल्या रक्षणार्थ सहाय्यता मागायला गेले होते. मथुरेचा राजा लवण नावाचा एक नरभक्षी असुर आहे, जो ऋषीमुनींना खाऊन टाकतो आणि अनेक प्रकारच्या पीडा देत असतो. महाराजांनी त्यांना अभयदान देऊन मला लवणासुराचा संहार करायला पाठवलं आहे. त्यांची आज्ञा होती की या मार्गात तुमचा आश्रम आहे, त्यामुळे तुमचा आशीर्वाद प्राप्त करूनच मी पुढे जावे. मी महाराज दशरथ यांचा पुत्र शत्रुघ्न भगवान वाल्मिकीच्या चरणाशी प्रणाम करतो आहे.
कल्याण वस्तू. कुमार शत्रुघ्न, आसन ग्रहण करा. अयोध्येमध्ये सगळं कुशलमंगल तर आहे ना?
आपल्या कृपेने कौशल्य राज्यात सर्वत्र कुशल मंगल आहे. पूज्यवर, मी महाराज श्रीरामचंद्रांच्या आज्ञेने आपला आशीर्वाद घ्यायला आलोय. महर्षी च्यवन खूप साऱ्या ऋषीमुनींना घेऊन महाराज रामाकडे आपल्या रक्षणार्थ सहाय्यता मागायला गेले होते. मथुरेचा राजा लवण नावाचा एक नरभक्षी असुर आहे, जो ऋषीमुनींना खाऊन टाकतो आणि अनेक प्रकारच्या पीडा देत असतो. महाराजांनी त्यांना अभयदान देऊन मला लवणासुराचा संहार करायला पाठवलं आहे. त्यांची आज्ञा होती की या मार्गात तुमचा आश्रम आहे, त्यामुळे तुमचा आशीर्वाद प्राप्त करूनच मी पुढे जावे.
आम्ही महाराज रामाच्या या निर्णयाने अतिप्रसन्न आहोत. सूर्यवंशीयांनी नेहमीच मुनी आणि महात्म्यांच्या रक्षणाचं महान कार्य केलंय. आमचा आशीर्वाद आहे की भगवान तुला आपल्या वंशाची परंपरा निभावण्याची शक्ती देवो आणि विजय प्राप्त करून देवो.